सिद्धिवरे ओम भगवते नमः स्वाहा. ओम पद्माय नमः स्वाहा. ओम शचे नमः स्वाहा.
वंदना जय देव जय देव जय मंगल.
अष्टमीच्या होमला जायची सगळी तयारी झाली आहे माझी, पण एक काम आलं वेळेवरती, त्यामुळं मला थोडंसं लेट होईल. पण जसं जमेल तिथं गेल्यानंतर मी शूट घेणार आहे. होम असतं, गेल्या वर्षी मी बसले ते, ह्या वर्षी माझ्या मैत्रिणी आहेत, जोडप्याने बसलेत. मला खूप छान वाटतं ते सगळं पूजा बिजा हे करायला. पण मी लवकरात लवकर जे काही माझं ते काम आहे ते उरकते आणि मी तिथं पोचते.
सिद्धिवरे ओम भगवते नमः. ओम नवदुर्गाय नमः. पूजयामि प्रार्थनापूर्वक नमस्करोमि.
घाईघाईत का होईना गेले आणि गेल्यानंतर अष्टमीची जे काही पूजा होती ती थोडीशी भेटली, कारण पूर्ण जिथं मांडतात तिथली पूजा होत आली होती, पण शेवट शेवटचे का होईना थोडेसे क्षण भेटले तिथले, ते खूप समाधान वाटलं. आणि आपले रक्षण करणारे म्हणजे कोण, पोलीस, तर ते आले होते. दरवर्षी येतात भेट द्यायला, तर त्यांच्यामुळे आपण सगळे कार्यक्रम व्यवस्थित करू शकतो. ते आपलं रक्षण करतात, तर त्यांचं सत्कार हा करणं खूप गरजेचं असतं, कारण त्यांचा तो मान असतो. थोडेसे लवकर आले होते, त्यांना वेळ नसतं. नवरात्रीकडे गरबाच्या एका ठिकाणी सगळ्या ठिकाणी त्यांना बंदोबस्त जे असतं ते सगळीकडे सगळ्यांना पाठवायचं असतं, तर त्याच्यातही ते वेळ काढून येतात. काय सगळं परमिशन ते त्यांच्याकडूनच घेतलेलं असतं, पण बघायला येतात मंडळाचं कसं हे झालं. मला वाटतं एक 10 ते 15 मिनिट येतात. मग आल्यानंतर जे काही आहेत तिथं जे असतात ते मंडळाचे सगळेजण मिळून त्यांचं सत्कार करतात. ते नाहीच सांगतात दरवर्षी, आणि थोडेसे फोटो ते काढून घेतो. त्यांचे मनापासून आपण आभार मानूया, कारण ते आहेत म्हणून आपण बिनधास्त सगळ्या गोष्टी करू शकतो. तर अशा पद्धतीने तो कार्यक्रम चांगला झाला. त्याच्यानंतर होम जिथं हे केलेलं आहे तिथं सगळेजण चालले होते. इतकी घाई घाई गडबड असते, पण तरीही सगळं व्यवस्थित होतं. तर कुठंतरी एक देवीची शक्ती असते. ही रांगोळी काढलेली मैत्रिणीने, आणि इथं पूर्ण होमाची सगळी तयारी चालू होती. जे जमेल ते तिथं जे गुरुजी असतात, जे सांगतात त्यांना सगळी मदत करायचं असतं. कोणी ना कोणी असतं, जे सगळे तिथं असतात सगळेजण तिथं मदत करतात. जे ते सांगतात ते पूजेला बसतात, त्यांना सगळ्या मदतीची गरज असते तिथं. तर 3 जोडपे असतात. आधी एक दोघीजण होत्या ना, त्यानंतर मी थोड्या वेळच होते, हेही मी तुम्हाला सांगते. आधी ज्या कॅमेराच्या मागे त्या खूप करतात, ज्यात मला मी बोलते खारीचा वाटाही नसतो माझा, पण जसं जमेल तसं मी हे करण्याचा प्रयत्न करते.
तर इथं सगळं होमाची व्यवस्थित मांडणी केली. पाऊस होता तो कुठं तर शांत झाला होता, त्यामुळं होम व्यवस्थित करता आलं. जिथं गरबा खेळतात, जिथं देवीची स्थापना केली त्याच्यापुढे होमासाठी ते पूर्ण करून घेतलेलं आहे. तर नवरात्रीच्या आधी सगळं तिथलीसुद्धा स्वच्छता करण्यात येते आणि तिथं सगळेजण आता पूजेला बसलेत आणि गुरुजी सांगतात त्याप्रमाणे आता ही पूजा करणार.
माझानि गर्भधमा त्वमजासि गर्भधन्वा. सुरुवात करा. ओम कुलदेवताये नमः स्वाहा. ओम कुलदेवताये नमः स्वाहा. ओम ग्रामदेवताये नमः स्वाहा. ओम ग्रामदेवताये नमः स्वाहा. ओम स्थानदेवताये नमः स्वाहा. ओम स्थानदेवताये नमः स्वाहा. ओम क्षेत्रपालाय नमः.
सगळे जे येतात होमामध्ये नारळ अर्पण करायचं असतं, त्याचं खूप महत्त्व असतं अष्टमीच्या दिवशी. आणि जिथे तिथे सगळे असतात होमावरती, सगळ्यांना ते बसवतात. आता आम्हालाही थोडा वेळ बसवलं, एक 3-4 मिनिट बसायचं असतं. मग आपण बसल्यानंतर मग दुसऱ्यांना बसवायचं. हे ते गुरुजी सांगतात तसं करतो. आणि चिंचणवरून हे गुरुजी येतात, इतकं छान माहिती सांगतात सगळ्या पूजा याच्या, आणि खूप मनापासून आणि खूप व्यवस्थित पूजा करतात. बिलकुल काही गडबड नसते की मला कुठं पुढे जायचं असतं असं काही नसतं.
नमः स्वाहा. ओम गौरे नमः स्वाहा. ओम गौरे नमः स्वाहा. ओम गौरे नमः स्वाहा. ओम पद्माय नमः स्वाहा. ओम पद्माय नमः स्वाहा. ओम शचे नमः स्वाहा. ओम शचे नमः स्वाहा. ओम मेधाय नमः स्वाहा. ओम मेधाय नमः स्वाहा. ओम मेधाय नमः स्वाहा. ओम मेधाय नमः स्वाहा. ओम सावित्रे नमः स्वाहा. ओम सावित्रे नमः स्वाहा. ओम सावित्रे नमः स्वाहा. ओम सावित्रे नमः स्वाहा. ओम जयाय नमः स्वाहा. ओम जयाय नमः स्वाहा. ओम जयाय नमः स्वाहा. ओम जयाय नमः स्वाहा. ओम विजयाय नमः स्वाहा. ओम विजयाय नमः स्वाहा. ओम विजयाय नमः स्वाहा. ओम विजयाय नमः स्वाहा. ओम देवसेनाय नमः स्वाहा. ओम देवसेनाय नमः स्वाहा. ओम देवसेनाय नमः स्वाहा. ओम देवसेनाय नमः स्वाहा. ओम स्वधाय नमः स्वाहा. ओम स्वधाय नमः स्वाहा. ओम स्वधाय नमः स्वाहा. ओम स्वधाय नमः स्वाहा. ओम स्वाहाय नमः स्वाहा. ओम स्वाहाय नमः स्वाहा. ओम स्वाहाय नमः स्वाहा. ओम स्वाहाय नमः स्वाहा. ओम मातृवे नमः स्वाहा. ओम मातृवे नमः स्वाहा. ओम मातृवे नमः स्वाहा. ओम मातृवे नमः स्वाहा. ओम लोकमातृके नमः स्वाहा. ओम लोकमातृके नमः स्वाहा. ओम लोकमातृके नमः स्वाहा. ओम लोकमातृके नमः स्वाहा. ओम धृते नमः स्वाहा. ओम धृते नमः स्वाहा. ओम धृते नमः स्वाहा. ओम धृते नमः स्वाहा. ओम पुष्टे नमः स्वाहा. ओम पुष्टे नमः स्वाहा. ओम पुष्टे नमः स्वाहा. ओम पुष्टे नमः स्वाहा. ओम तुष्टे नमः स्वाहा. ओम तुष्टे नमः स्वाहा. ओम तुष्टे नमः स्वाहा. ओम तुष्टे नमः स्वाहा. ओम कुलदेवे नमः स्वाहा. ओम कुलदेवे नमः स्वाहा.
ओम कुलदेवे नमः स्वाहा. ओम कुलदेवे नमः स्वाहा. ओम गणेशाय नमः स्वाहा. ओम गणेशाय नमः स्वाहा. ओम गणेशाय नमः स्वाहा. ओम गणेशाय नमः स्वाहा. नमस्कार करायचे. ओम गौरी पद्मा शची मेधा सावित्री विजया जया देवसेना स्वधा स्वाहा. मातरो लोकमातराः गुरुदेव पुष्टिस्तथा तुष्टि रात्मा कुलदेवी गणेशाः गौरी
आता चालू जाऊ दे.
आहुति स्वाहा. ओम महाकाले नमः स्वाहा. ओम महालक्ष्मी नमः स्वाहा. ओम महासरस्वत्यै नमः स्वाहा. ओम गजाननाय नमः स्वाहा. ओम सिंहमुखे नमः स्वाहा. ओम रुद्राक्षाय नमः स्वाहा. ओम काकतुण्डिकाय नमः स्वाहा. ओम उष्णग्रीवाय नमः स्वाहा. ओम हयग्रीवाय नमः स्वाहा. ओम अष्टवक्राय नमः स्वाहा. ओम कोटराक्षाय नमः स्वाहा. ओम कुक्षाय नमः स्वाहा. ओम विकटलोचनाय नमः पाशहस्ताय नमः स्वाहा. ओम दंडहस्ताय नमः स्वाहा. ओम प्रचंडाय नमः स्वाहा. ओम चंडविक्रमाय नमः स्वाहा. ओम शशुघ्नाय नमः स्वाहा. ओम पापहंत्रे नमः स्वाहा. विष्णु महेश्वराने गर्वदैत्यन्तक तां नमामि पुरुषोत्तम विष्णवे नमः स्वाहा. ओम विष्णु विष्णु महाविष्णु प्रभु विष्णु महेश्वराः अनेक रूपदैत्यन्तक तां नमामि पुरुषोत्तम विष्णवे नमः स्वाहा. ओम विष्णु विष्णु महाविष्णु प्रभु विष्णु महेश्वराः अनेक रूपदैत्यन्तक तां नमामि पुरुषोत्तम विष्णवे नमः स्वाहा. ओम विष्णु विष्णु महाविष्णु प्रभु विष्णु महेश्वराः अनेक रूपदैत्यन्तक तां नमामि पुरुषोत्तम विष्णवे नमः स्वाहा. ओम विष्णु विष्णु महाविष्णु प्रभु विष्णु महेश्वराः अनेक रूपदैत्यन्तक तां नमामि पुरुषोत्तम.
मला एक दोन ठिकाणी अष्टमीच्या दर्शनासाठी जायचं होतं, म्हणजे थोड्या वेळ थांबूया, मग त्यानंतर जाऊया.
ओम दुर्गाय नमः स्वाहा. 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 ओम दुर्गाय नमः स्वाहा नमः स्वाहा. ओम दुर्गाय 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 नमः स्वाहा.
होम खूप छान झाला. तिथलं जितकं जमलं तितकं शूटिंग घेतलं. आणि प्रीती आहे, तुम्ही सगळेजणच ओळखता, सखी ग्रुपमध्ये असते, माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे ती. माझं लग्न झाल्यापासून तिची माझी ओळख आहे. आणि तिला हळदी कुंकू देऊन ओटी भरली मी तिची. अष्टमीच्या दिवशी एक जोडप्याची ओटी भरायची असते, जे तिथं अष्टमीच्या होमला बसतात मी त्यांचीच दरवर्षी ओटी भरत असते. आणि टावेल टोपीचा हे आमच्याकडं अशी आहेर करण्याची पद्धत आहे केले. आणि खूप छान असतं आहे आपल्या मैत्रिणी, आपल्या बहिणी, मोठ्या बहिणीसारखं जेव्हा आपण लग्न करून येतो तेव्हापासूनचं जे नातं असतं आहे आत्तापर्यंत आहे. आणि नेहमी सगळ्या गोष्टीला ती माझ्या मागे असते आणि खूप मदत असते तिची मला नेहमी कुठल्याही गोष्टीमध्ये.
माळ मुक्ता जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन बोलते आता तुझैसे नाही, सारी बोले काही, सारी विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होसी निल्याशा, क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा, आंबे तुझ वाचून कुंकुविलाशा, तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
ओम जय
शक्ती. अगं पर्स काढ की.
अखंड ब्रह्मांड निपाया,
अखंड ब्रह्मांड निपाया,
प्रकट
जयो जयो मा जगदंबे.
द्वितीया स्वरूप शिवशक्ती जाणू,
शिवशक्ती जाणू, गणपती ब्रह्मा गणपती
ब्रह्मा गाऊ, गाऊ, हर गाऊ हर
जयो जयो मा जगदंबे.
द्वितीया स्वरूप त्रिभुवन
मादेवा, त्रिभुवन मादेवा.
इथपर्यंतच मी शूट घेतले आणि आमचा का बोलतात कॅमेरा पूर्ण पॅक होता म्हणल्यासारखं, म्हणजे पूर्ण मेमरी भरली होती. मग त्यानंतर सोडून दिले, काही फोटो क्लिक केले होते. आणि ह्यानंतर मला जायचं होतं, आरती केलं. आरती झाल्यानंतर नैनाकडे दर्शनाला गेले. अष्टमीचा माझा उपास असतो आणि आमचे तिघेही तिथं जेवण केले, प्रसाद घेतले आणि मी घरी आले.